1 मे maharashtra दिन व कामगार दिनाच्या औचित्याने परसखेड भट गावात नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी विशेष सभा आयोजित करण्यात आली. या योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे व भूमिहीन शेतमजुरांचे सर्वांगीण विकास साधणे आणि त्यांचे जीवनमान उंचावणे आहे. सभा सरपंच जया सुरटकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. यावेळी कृषी विभागाचे कृषी पर्यवेक्षक एस. एस. अंबोरे, आत्मा योजनेचे गजानन चौधरी, कृषी सहाय्यक एस. एम. नेमाने आणि रायपूर परसखेड भट मंडळाचे कृषी सहाय्यक एस. जी. हुडेकर प्रमुख उपस्थित होते. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात मातीचे आरोग्य सुधारणे, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुधन उभे करणे, झाडांची कत्तल थांबवून वृक्षारोपण करणे आणि शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी उपाययोजना यांचा समावेश होता. सभा एक महत्त्वपूर्ण सामाजिक व कृषी कार्यकर्ता भगवान गायकवाड यांनी प्रास्ताविक केले, तर आभार प्रदर्शन उपसरपंच ज्ञानेश्वर खंडागळे यांनी केले. maharashtra TV 24 करिता मोहम्मद अखिल, बुलढाणा.